या त्र्याण्णव बॉम्ब्लास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी लोका आपला जीव गमावला सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेनाभवनच्या बाहेर पण बॉम्बब्लास्ट केला गेला सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता हा सलीम कुत्ता आज ठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे तो पेरोलवर बाहेर येतो पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर वर, नाशिकचे उभाटा सेनेचे उद्धव ठाकरेच्या उभाटा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करत आहेत आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर वडगुजर आहे त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत गाणी गायली गेली डान्स पार्टी गेली दारूची पार्टी केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा चवळचा साथीदार त्याच्याबरोबर उभाटा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना त्याच्यावर पार्ट्या करत असेल प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो तर या सुधाकर वडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय कोण त्याचा गॉडफादर आहे या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले या सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली आदरणीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला आमच्या आशिष शेलारजींनी पण हा विषय अतिशय गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाटा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी हा विषय नाही मध्ये हे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी काय नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला त्याचे काय संबंध आहेत पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठला पद्धतीचा कट रचला जातोय का आणि ह्या लोकांना कोणाचा वरदस्त आहे कोणाचा आशीर्वाद आहे म्हणून मी मागणी केली की या सुधाकर वडगुजारला लवकरात लवकर तुम्ही अटक करा त्याची चौकशी करा जेणेकरून सत्य बाहेर येईल कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे कोण कौन, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची एसआयटी चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून या पद्धतीच्या दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी त्र्याण्णवचा बॉम्बलाज घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील गात असतील मे हॉन नावं गाणं गात असतील तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वर्दस्ता आहे त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादीने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे कारण का दाऊदचं असतं का आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता उद्धव ठाकरे आता चौकशीमध्ये बाहेर येईल पोलिसांना या प्रकरणाची खबर नव्हती हो का आणि आता सगळ्या चौकशीतून बाहेर येईल ना बाबा थोडं जरा थांबा आम्ही तुम्ही लोकांना ट्रेलर देण्याचं काम केलेलं आहे आता एसआयटी होईल एसआयटी मध्ये सगळी सखोल चौकशी होईल आमचा मुद्दा आहे की हा सली, सलीम सलीम कुत्ता तर नालायक आहेच कारण त्याच्या नावामध्येच कुत्ता आहे पण मुद्दा माझा असा आहे हे जे काय राजकीय पदाधिकारी आहेत प्रमुख लोक आहेत ह्याचा जो गॉडफादर आहे याचे जे पक्षप्रमुख आहेत ते पण अशा पद्धतीच्या लोकांवर पार्टी करण्याची परवानगी या लोकांना देतात का अशा पद्धतीच्या पार्ट्यांमध्ये पार्टी त्यांच्याबरोबर पण मातोश्रीमध्ये होते का ह्याची पण चौकशी झाली पाहिजे एक लक्षात घ्या गृहमंत्री साहेबांनी आता एसआयटीची चौकशी केली जाहीर केलेली आहे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल फक्त एक मुद्दा मला प्रकर्षाने सांगायचा आहे की लवकरात लवकर या सुधाकर बडगुजरला तातडीने अटक करावं कारण की तो जेवढे दिवस बाहेर आहेत तेवढे पुरावे नष्ट करू शकतो विटनेसवर प्रभाव टाकू शकतो म्हणून लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी आणि चौकशी करावी अशी ही मागणी केलेली आहे धन्यवाद मी शर्वरील करा तिचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा